बघा, कंसामध्ये एक छेद दोनशे सोळा कंसाचा घात दोन छेद तीन अधिक परत कंसामध्ये एक छेद दोनशे छप्पन कंसाचा घात तीन छेद चार अधिक परत कंसामध्ये एक छेद दोनशे त्रेचाळीस कंसाचा घात एक छेद पाच. विस्तार सूत्रे या घटकावर आधारित हा प्रश्न सोडवायचा कसा किंवा सोडवत असताना हे जे दोनशे सोळा आहेत लेकरांनो लक्ष द्या, हे दोनशे सोळा मूळ आणि घात स्वरूपात मांडा. जसं की सहा या मुळाचा घात तीन, हे दोनशे छप्पन चारचा घात चार, दोनशे त्रेचाळीस म्हणजे तीनचा घात पाच, अशा मूळ घात स्वरूपात या छेदस्थानी असलेल्या संख्यांची मांडणी करा. लेकरांनो लक्ष द्या, गणिताला इकडे थोडंसं मांडू म्हणजे तुमच्या स्पष्ट दिसेल. दोनशे सोळा छेद छेदस्थानी दोनशे सोळा घात दोन छेद तीन अधिक एक छेदस्थानी दोनशे छप्पन घात तीन छेद चार अधिक चिन्ह एक छेदस्थानी दोनशे त्रेचाळीस कंसाचा घात एक छेद पाच याची मांडणी लक्ष द्या. आता छेदस्थानी कंस करा, कंसामध्ये दोनशे सोळा म्हणजे सहाचा घात तीन, लक्ष द्या, अशा पद्धतीची मांडणी. आता या कंसाचा घात दोन छेद तीन अधिक चिन्ह एक छेदस्थानी दोनशे छप्पनची मांडणी चार छेद चार अशी करा. या परत कंसाचा घात तीन छेद चार अधिक चिन्ह एक दोनशे त्रेचाळीसची मांडणी तीनचा घात पाच अशी, याचा घात आहे एक छेद पाच. ओके लेकरांनो लक्ष द्या. आता याला तुम्ही असं मांडू शकता किंवा इथं तीनला तीन काटू शकता, चारला चार काटा, पाचला पाच काटा, म्हणजे इथं सहाचा बे एक बे अधिक चारचा तीन एक तीन अधिक तीनचा एक, सहाचा वर्ग म्हणजे छत्तीस, चारचा घन चौसष्ट आणि तीनचा घात एक म्हणजे तीन, ही संपूर्ण बेरीज शंभर आणि तीन एकशे तीन हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, विस्तार सूत्रे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.